कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. कुर्णे येथून साग चोरी, 11 आरोपी गजाआड, 83 लाखांचा मुद्देमाल वनविभागाच्या ताब्यात. लांजा तालुक्यात सागवान तस्करी उघड. मुंबई गोवा महामार्गावर भीषण अपघात, खासगी बसच्या धडकेत 65 वर्षीय दुचाकीस्वार गंभीर जखमी, भरधाव बसने घडवला अनर्थ. kokan रेल्वेला 30 वर्षे पूर्ण, खेडमध्ये विशेष सोहळ्याचं आयोजन. मधु दंडवते यांना आदरांजली, रेल्वे कर्मचाऱ्यांचा गौरव. आणि सावंतवाडीत भव्य फुगडी महोत्सवाचे आयोजन, पारंपरिक फुगडीला नवसंजीवनी देण्याचा प्रयत्न, शिवकन्यका ग्रुपचा अभिनव सांस्कृतिक उपक्रम. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यातून एक मोठी बातमी समोर येते. कुर्णे येथील सरकारी राखीव वनक्षेत्रातून सागवान लाकडांची अवैध चोरी करणाऱ्या 11 आरोपींना अखेर वनविभागानं अटक केलाय. या प्रकरणात वनविभागाला मोठे यश मिळालं असून सुमारे 83 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गेल्या काही दिवसांपासून कुर्णे वनक्षेत्रातील सागवान लाकूड चोरीचा प्रकार सुरू होता. ही गोष्ट 30 ऑगस्ट 2025 रोजी अवैध तोड झाल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर वनविभागानं तपास चक्रे वेगानं फिरवत कारवाई सुरू केली. 24 सप्टेंबरला 7 आरोपींना तर 26 सप्टेंबर रोजी आणखी 4 संशयितांना ताब्यात घेण्यात आलं. मनोज पाटणकर आणि श्रेयस बारसकर यांच्यासह एकूण 11 जणांना अटक करण्यात आली. वनविभागाने या कारवाईत 54 नग सागवान लाकूड जप्त केल्यात, ज्याची किंमत सुमारे 2,12,000 रुपये इतकी आहे. यासोबतच चोरीसाठी वापरण्यात आलेली 2 क्रेन, 1 ट्रक आणि 2 बलेरो पिकअप अशी एकूण 5 वाहनं जप्त करण्यात आली आहेत, ज्यांची किंमत सुमारे 81 लाख रुपये आहे. या प्रकरणी पुढील तपास वनविभाग करीत असून या सागवान चोरीमागील मुख्य सूत्रधाराचा शोध सध्या सुरू आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर एक भीषण अपघात घडलाय. खासगी बसने दिलेल्या जोरदार धडकेत एक दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला आहे. सहदेव काळे असे जखमी दुचाकीस्वाराचे नाव आहे. या अपघातात त्यांच्या छातीला आणि हाताला गंभीर दुखापत झाली असून त्यांना तातडीनं महाड येथील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. बुटाला पेट्रोल पंपाजवळच्या सर्व्हिस रोडवर महाडच्या दिशेनं जात असताना हा अपघात झाला. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार महाड औद्योगिक वसाहतीतील कामगारांना घेऊन जाणाऱ्या खासगी बसेस भरधाव वेगानं धावत असतात. याच भरधाव वेगामुळे हा अपघात झाल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला. अपघातग्रस्त बस ॲस्टेक कंपनीची असल्याचे घटनास्थळी उपस्थित असलेल्या प्रवाशांमध्ये बोलले जात आहे. या अपघातामुळे महामार्गावरील खासगी बस चालकांच्या बेफिकीर वाहन चालवण्याचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. वाहतूक पोलिसांनी याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन अशा बेफिकीर चालकांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरतीये.
खेड तालुक्यातील मिरले गावात बिबट्याचं दर्शन झाल्यानं ग्रामस्थांमध्ये मोठी घबराट पसरली आहे. हुंबरवाडी परिसरातील प्रभाकर भोसले यांच्या घराच्या अंगणात बिबट्या फिरताना CCTV कॅमेऱ्यात कैद झालाय. गुरुवारी 25 सप्टेंबर रोजी पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. प्रभाकर भोसले यांच्या मुंबईतील मुलाने हे CCTV footage पाहिले आणि तात्काळ पालकांना फोन करून माहिती दिली. आपल्या घराच्या अंगणात बिबट्या फिरत असल्याचे पाहून त्यांच्या आईला मोठा धक्का बसला. यामुळे संपूर्ण गावात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. यापूर्वीही मिरले गावात बिबट्याच्या वावराच्या अनेक चर्चा होत्या. परिसरातून कुत्रे दिसेनासे झाल्यानं बिबट्याचा वावर असल्याची शक्यता ग्रामस्थांनी वर्तवली होती, जी आता CCTV फुटेजनं सिद्ध झाली आहे. ग्रामस्थांनी आता वनविभागाकडे या बिबट्याचा तात्काळ बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. वनविभागानं या घटनेची गंभीर दखल घेऊन लवकरात लवकर उपाययोजना करावी अशी अपेक्षा ग्रामस्थ व्यक्त करत आहेत. वनविभाग यावर कोणती पावले उचलते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. kokan रेल्वेच्या प्रवासाला आता 30 वर्ष पूर्ण झाली आहेत. कोकणवासियांच्या स्वप्नांचा हा प्रकल्प गेले 3 दशकं अविरत सेवा देत आहे. या गौरवशाली प्रवासाच्या स्मरणार्थ रत्नागिरी जिल्ह्यातील खेड रेल्वे स्थानकात एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. 25 सप्टेंबर 1995 रोजी खेड स्थानकाचं उद्घाटन झालं, तर 27 सप्टेंबर रोजी kokan रेल्वेची पहिली प्रवासी फेरी धावली. या ऐतिहासिक दिवसांचे स्मरण करत कार्यक्रमाची सुरुवात kokan रेल्वेचे शिल्पकार बॅरिस्टर मधु दंडवते यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून झाली. त्यांना आदरानं अभिवादन करण्यात आलं. यावेळी रेल्वे अधिकारी station master Rafiq Nandgaonkar, pointsman Kadam तसेच होमगार्ड समादेशक कडू यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. भारतीय जैन संघटना आणि रेल्वे यात्री मित्र संघटना यांच्या संयुक्त विद्यमानं हा सोहळा पार पडला. यावेळी अनेक मान्यवर आणि रेल्वे प्रवासी मित्र उपस्थित होते. kokan रेल्वेने कोकणाच्या विकासात मोठं योगदान दिलंय, त्याचाच हा आनंद उत्सव होता.
अखंड कोकणवासियांसाठी रेल्वे इथे येणं हे स्वप्नवत होतं, ते शक्य नव्हतं, अशक्यप्राय गोष्ट होती. त्यावेळेला बऱ्याच पत्रकार साहित्यिकांनी ती चेष्टा केली होती की कोकणात रेल्वे कशी येऊ शकेल, परंतु एका मोठ्या माणसाने, कोकणातल्या विद्वान माणसाने ते स्वप्न पूर्ण केलं आणि या जे लोकांना स्वप्नातही नव्हतं ती गोष्ट कोकणामध्ये आली. 25 सप्टेंबर 1995 रोजी खेड रेल्वे स्टेशनचं उद्घाटन झालं. त्यानिमित्ताने म्हणजे काल परवा 30 वर्ष झाली, त्यानिमित्ताने आम्हाला या सगळ्यांना कोकणवासी लोकांना अखंड सेवा ज्याच्यामुळे इथे सुरू झाली त्या डॉक्टर माननीय मधु दंडवते सर यांच्या स्मृती जाग्या करण्यासाठी, त्यांना अभिवादन करण्यासाठी आज भारतीय जैन संघटना आणि रेल यात्री मित्र संघटना यांच्या वतीने त्यांच्या तसबीरला आज पुष्पहार दिलाय आणि हे स्वप्न पूर्ण केलं, पण अखंड सेवा देणारे kokan रेल्वेचे अधिकारी यांचा आम्ही इथे यथोचित सन्मान करणार आहोत.
वाशी नवी मुंबई येथे शिवसेना मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीत शिवसेना पदाधिकारी मेळावा उत्साहात पार पडला. यावेळी अंकुश कदम यांनी शिवसेनेत प्रवेश केला. या मेळाव्यात नवी मुंबईतील शिवसैनिकांचा अभूतपूर्व उत्साह पाहायला मिळाला. नवी मुंबई नेहमीच शिंदे साहेबांसोबत राहील असा विश्वास यावेळी मंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला.
की आपली महानगरपालिका आपण जिंकत असताना किंवा निवडणूक लढत असताना आपल्यामुळं शिंदे साहेबांना त्रास होणार नाही, आपल्यामुळं शिंदे साहेबांचं फक्त लक्ष नवी मुंबईवर राहणार नाही, ही जबाबदारी देखील आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं स्वीकारली पाहिजे. साहेबांना सांगितलं पाहिजे, साहेब महाराष्ट्रामध्ये काम करा, महाराष्ट्रामध्ये प्रचाराला जा, तुमची शिवसेना आहे तशी मुंबई महानगरपालिकेवर भगवा फडकवून तशीच ठेवण्याची जबाबदारी कार्यकर्ते आणि शिवसैनिक म्हणून आमची आहे. आज तुम्ही सगळ्यांनी शपथपूर्वक शब्द साहेबांना दिला पाहिजे. ही शपथ घेण्याचा आजचा दिवस आहे. कारण काही लोकांना असं वाटतं काही जे भाग आहेत ते स्वतःची मक्तेदारी आहे, पण ह्या जर कागद आपण वाचला तर राज्याचे मुख्यमंत्री झाल्यानंतर नवी मुंबईकरांना साहेबांनी काय काय दिलंय हे सगळं ह्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. मला सगळ्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना एकच विनंती करायची आहे की एवढं जरी तुम्ही प्रत्येकाच्या घरामध्ये पोहोचवलं तर 2/3 मेजॉरिटीनं आपला भगवा नवी मुंबई महानगरपालिकेवर फडकू शकतो, एवढी ताकद या कामांमध्ये आहे.
नवी मुंबई महानगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकवण्याचा संकल्प शिवसेना नेते आणि राज्याचे मंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला. नवी मुंबईतील काही भाग स्वतःची मक्तेदारी असल्यासारखे काही लोक समजतात अशा शब्दात त्यांनी विरोधकांवर अप्रत्यक्षपणे निशाणा साधला आहे. आम्ही कोणाच्याही कारभारात अनावश्यक ढवळाढवळ करत नाही, मात्र जर कोणी अंगावर येऊन आम्हाला आव्हान देण्याचा प्रयत्न करेल तर त्याला शिंगावर घेऊन प्रत्युत्तर देण्यास शिवसेना सज्ज आहे असा स्पष्ट आणि आक्रमक इशारा सामंत यांनी दिला आहे.
नरेशजींनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की आमच्या अंगावर आल्यानंतर आम्ही शिंगावर घेतल्याशिवाय राहत नाही, पण काही लोकांना जाणीवपूर्वक शिंगावर यायची सवय नवी मुंबईमध्ये झालेली आहे. साहेब, एक 4-5 दिवसापूर्वी शीतलताई मला एका कामाच्या संदर्भामध्ये भेटायला आल्या होत्या आणि मला त्यांनी सांगितलं की काही दबावामुळं आमच्या MIDCतले अधिकारी ज्याला खऱ्या अर्थानं न्याय दिला पाहिजे त्याला न्याय देत नाहीत. शीतलताई, आज साहेबांच्या साक्षीनं सांगतो की तो न्याय देऊन आज साहेबांच्या समवेत मी आज या ठिकाणी बैठकीला उपस्थित आहे, मेळाव्याला उपस्थित आहे. साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही दुसऱ्याच्या खात्यामध्ये हस्तक्षेप करत नाही, पण दादागिरी करून आमच्या खात्यामध्ये जर हस्तक्षेप करणार असाल तर आम्ही सोडत देखील नाही, हे शीतलताई मी दाखवून दिलेलं आहे. तुम्ही चिंता करण्याची काहीच आवश्यकता नाही.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सुरू झालेल्या सेवा पंधरवडा अभियानाचा दुसरा टप्पा सध्या सुरू आहे.
या अंतर्गत सर्वांसाठी घरे ही महत्त्वपूर्ण संकल्पना राबवली जात आहे. जास्तीत जास्त नागरिकांना सेवा सुविधा पुरवण्याच्या उद्देशानं राबवण्यात येत असलेल्या या उपक्रमाचा एक भाग म्हणून पेण तालुक्यात एक विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. पेण नगर परिषद येथे 27 सप्टेंबर रोजी पार पडलेल्या या कार्यक्रमात नगरपालिका हद्दीतील सन 1707 येथील शासकीय जमिनीवरील एकूण 36 अतिक्रमणधारकांना घरांच्या सनदांचे वाटप करण्यात आले. अनेक वर्षांपासून स्वतःच्या हक्काच्या घराची प्रतीक्षा करत असलेल्या अनेक कुटुंबांचे स्वप्न यामुळे पूर्णत्वास आले आहे. शासकीय जमीन कब्जे हक्कानं प्रदान करण्याबरोबरच रहिवासी वापरासाठी असलेल्या शासकीय जमिनीवरील अतिक्रमणे नियमानुसार नियमित करून सनद देण्याचा शासनाचा निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे. या सनदांचे वाटप आमदार रवी पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष प्रीतम पाटील, उपविभागीय अधिकारी तानाजी शेजाळ, तहसीलदार पेण तसेच इतर मान्यवर आणि अधिकारी उपस्थित होते. या उपक्रमामुळे सर्वांसाठी घरे या उद्दिष्टाला गती मिळाली आहे.
मागासवर्गीय समाजातील जी घरं बांधताना जे काही तक्रारी, ज्या काही अडचणी येतात, त्यातल्या बहुसंख्य अडचणी दूर करून आज आम्हाला जी काही दाखले मिळाले त्याबद्दल मी आदरणीय प्रांत साहेब, तहसीलदार साहेब, त्यानंतर ज्या ज्या सर्व कर्मचाऱ्यांनी या कामासाठी आम्हाला सहकार्य केलेलं आहे त्या सर्वांचा मी सन्मानपूर्वक आभार मानतो.
बौद्धवाड्याची घरं म्हणजे बऱ्याच वर्षी तशीच पडलेली आहे. घरं बांधली राहिली, घरं बांधली राहिली, परंतु त्यांच्या नावावर काही घरं झाली नव्हती. आणि म्हणून आपण पेठ नगरपालिकेत जवळजवळ 49 घरं ही रेग्युलर करतोय. 49 त्याची आता किती आता 36 दिले आणि बाकी थोड्या दिवसात बाकी जी आहे ती 49च्या 49 आपल्याला पुरी करायची आहे. आणि ही घरं तुमच्या नावावर कायम होणार आहे. म्हणजे या घरांचे ताबे आणि या घरांचा सर्वे सर्वा मालक तुम्ही होणार आहात. हा खरा महत्त्वाचा निर्णय आहे. बौद्धवाड्यासाठी या ठिकाणी आपण झुकतं माप दिलं, बौद्धवाड्यासाठी जे जे करणं आहे ते केलं, रस्ते केले, गटारं केली, पाणी नेला आणि सर्वात मोठा बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं आता आपण याला समाज मंदिर उभा राहतो. खरं म्हणजे ह्या समाजाची उन्नती झाली पाहिजे, हा समाज पुढे आला पाहिजे, हा समाज मागं राहता कामा नये. आणि म्हणून आपला दृष्टिकोन असल्या कारणानं शासनाने सुद्धा आपल्याला साथ दिलेली आहे आणि शासनाची साथ आपल्याला मिळाली म्हणून आज ही घरं तुमच्या ताब्यात मिळत आहेत.
ही तुमचा नाव वर्षानुवर्ष आणि अखेरपर्यंत हे तुमच्या नावावर राहील.
खेड तालुक्यातील लवेल येथील घरडा इन्स्टिट्यूट ऑफ technology या अभियांत्रिकी महाविद्यालयात अँटी रॅगिंग कमिटीची महत्त्वपूर्ण बैठक नुकतीच पार पडली. महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना रॅगिंगपासून संरक्षण देण्यासाठी आणि एक सुरक्षित तसेच खेळीमेळीचे वातावरण निर्माण करण्यावर या बैठकीत विशेष भर देण्यात आला. यावेळी कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट क्षितिज दामले यांनी विद्यार्थ्यांना रॅगिंग म्हणजे काय आणि त्याचे गंभीर परिणाम काय होऊ शकतात तसेच कायद्यातील शिक्षेच्या तरतुदींबद्दल माहिती दिली. महाविद्यालयात रॅगिंगला अजिबात स्थान नाही आणि अशा घटनांना कठोर कारवाई केली जाईल असे त्यांनी स्पष्ट केले. पत्रकार चंद्रकांत बनकर यांनी विद्यार्थ्यांना सामाजिक भान जपण्याचं आणि परस्परांमध्ये मैत्रीपूर्ण संबंध ठेवण्याचं आवाहन केलं. तर सामाजिक कार्यकर्त्या दीप्ती सावंत यांनी आत्मविश्वासाने वागण्याचे आणि कोणतीही समस्या उद्भवल्यास समितीशी संपर्क साधण्याचं मार्गदर्शन केलं. घरडा इन्स्टिट्यूट ऑफ technology मुळे राज्यभरातून अनेक विद्यार्थी शिक्षणासाठी येतात. या सर्वांना सुरक्षित, सकारात्मक आणि खेळीमेळीचे वातावरण मिळावे यासाठी महाविद्यालय प्रशासन आणि अँटी रॅगिंग कमिटी कटिबद्ध असल्याचे यावेळी सांगण्यात आले. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी रॅगिंगमुक्त परिसर निर्माण करण्याचे आवाहनही करण्यात आले. रोहा तालुक्यात शालेय कबड्डी स्पर्धांचा उत्साह शिगेला पोचला होता. सानेगाव येथील शासकीय आश्रमशाळेत 26 आणि 27 सप्टेंबर रोजी तालुकास्तरीय शालेय कबड्डी स्पर्धेत खेळाडूंनी जबरदस्त कौशल्य दाखवलं आहे. शालेय शिक्षण विभाग, क्रीडा युवक सेवा संचालनालय पुणे आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय अलिबाग यांच्या संयुक्त विद्यमाने या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. आश्रमशाळेचे मुख्याध्यापक आणि शिक्षण विस्तार अधिकारी मधुकर फसाळे यांच्या हस्ते या 2 दिवसीय स्पर्धेचं उद्घाटन झालं. मुलामुलींच्या तीनही गटामधील सामने अत्यंत अटीतटीचे आणि थरारक ठरले. प्रत्येक संघानं विजयासाठी शेवटपर्यंत कडवी झुंज दिली. या स्पर्धेच्या अंतिम फेरीत Dhatav high school, Chanera high school, Gura Agarwal Nagothane high school आणि आश्रमशाळा सानेगाव या संघांनी यश मिळवत नवा इतिहास रचला. पोलीस हवालदार प्रतीक तेलंगे, अधीक्षक कैलास पठारे, तालुका क्रीडा समन्वयक रवींद्र कान्हेकर यांच्यासह अनेक मान्यवर आणि क्रीडाप्रेमी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेड तालुक्यातील कोरेगाव येथील प्रसिद्ध श्रीदेव धावजी बाबा काळकाई बाकाई मंदिरात नवरात्र उत्सवाची धूम सुरू आहे. एक जागृत देवस्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मंदिरात 9 दिवस मोठ्या भक्तिभावानं आणि उत्साहात विविध धार्मिक कार्यक्रम साजरे केले जात आहेत. नवरात्रीच्या या पवित्र पर्वात मंदिरात दररोज आरती, भजन, गरबा आणि कथाकथन यांसारख्या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. भाविकांना आकर्षित करणारे पारंपरिक झाकडी नृत्य देखील या उत्सवाचे प्रमुख वैशिष्ट्य ठरले आहे. बाहेरून येणारे भक्तगण मोठ्या संख्येनं देवीच्या दर्शनासाठी आणि या कार्यक्रमांमध्ये सहभागी होण्यासाठी गर्दी करतात. यावर्षी 1 ऑक्टोबर रोजी डबलबारी जाखडी नृत्याचा विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला, जो तरुण हौशी मुले आणि ग्रामस्थ मंडळांच्या वतीनं सादर केला जाईल. ग्राम कमिटीचे अध्यक्ष प्रकाश मोरे, सचिव दशरथ मोरे, खजिनदार नवनीत देवळे यांच्यासह सर्व कमिटी सदस्य, विश्वस्त आणि ग्रामस्थ या सोहळ्यासाठी अथक परिश्रम घेत आहेत. संपूर्ण गाव एकजुटीनं हा उत्सव यशस्वी करण्यासाठी सक्रिय सहभाग घेत आहे. खेड तालुक्यात हा नवरात्रोत्सव सर्वांसाठी एक आनंददायी आणि प्रेरणादायी अनुभव ठरत आहे. सावंतवाडीतून एक आनंदाची बातमी, जिथे शिवकन्यका ग्रुपनं पारंपरिक फुगडीला नवसंजीवनी देण्यासाठी एक भव्य फुगडी महोत्सवाचं आयोजन केलं होतं. आजच्या आधुनिक युगात नवरात्रोत्सवाचा रोख दांडिया आणि रेकॉर्ड डान्सकडे वळला असताना आपली प्राचीन आणि समृद्ध फुगडी कला कुठेतरी हरवत चालली आहे. याच गोष्टीची जाणीव ठेवून शिवकन्यका ग्रुपच्या कोमल म्हापणकर, कृतिका कोरगावकर, ऋतुजा मोरे, श्रद्धा धारगळकर, विद्या मदाकसे, मयुरी नेहरूरकर आणि ऋतिका रांगणेकर यांनी हा अभिनव उपक्रम हाती घेतला. त्यांचा उद्देश लुप्त होत चाललेल्या फुगडीला पुन्हा एकदा मुख्य प्रवाहात आणणे आणि तिचे सौंदर्य नव्या पिढीपर्यंत पोहोचवणे हा होता. या महोत्सवाला सावंतवाडी शहर ग्रामीण भागातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मोठ्या संख्येनं स्पर्धकांनी यात उत्साहानं सहभाग घेतला. त्यांच्या फुगडीच्या पारंपरिक सादरीकरणानं उपस्थितांची मने जिंकली.
पारंपरिक फुगडी महोत्सव हा आम्ही आयोजन केलेला आहे शिवकन्यका मार्फत. गावागावातल्या महिलांचा कला त्यांना एक व्यासपीठ मिळावं व नवीन पिढी त्यांना या जुन्या आपल्या कोकणातली संस्कृतीचं जतन करण्यासाठी एक आमचं पाऊल पुढे आम्ही उचललेलं आहे.
अलीकडचा नवरात्रोत्सव हा बघता आपली जी नवीन पिढी आहे ती सारखी गरब्याला प्राधान्य देताना आपण बघतोय. म्हणजे आपल्या लक्षात येतंय की ही आपली जी मराठी संस्कृती आहे ती थोडी अशी पुसली जात आहे, पण ती आजच्या या नवीन पिढीला आपला जो सांस्कृतिक वारसा आहे तो कसा जपावा किंवा ही यातून आम्ही ह्या शिवकन्यका ग्रुपतर्फे आम्ही थोडं थोडं मार्गदर्शन करत आहोत. आणि आमच्या या ग्रुपचा एक महत्त्वाचा हेतू म्हणजे महिला सबलीकरण हा आहे, कारण गाव पातळीवरच्या महिलांना आजकाल व्यासपीठ मोठ्या ठिकाणी उपलब्ध केलं जात नाही, पण आम्ही हा मुख्य हेतू लक्षात घेऊन ही फुगडी स्पर्धा आयोजित केलेली आहे.
आम्ही पारंपरिक वारसा जतन करण्यासाठी फुगडी महोत्सवाचे आयोजन केलेले आहे. आज गरबा, दांडिया, नाईट सगळीकडे होतात, पण फुगडी स्पर्धा या लोप पावत चाललेल्या आहेत आणि त्याच फुगडी स्पर्धेतील महिलांसाठी एक व्यासपीठ मिळावं हा एक हेतू ठेवून आम्ही ही फुगडी स्पर्धेचे आयोजन केलेले आहे. यासाठी 15 स्पर्धकांनी इथे भाग घेतलेला आहे. गोवा तसंच सिंधुदुर्गातील पूर्ण फुगडी स्पर्धक ह्या स्पर्धेसाठी आलेले आहेत. ह्या स्पर्धा आम्ही पहिल्यांदाच घेत आहोत आणि आमच्याकडे 22 स्पर्धकांची नावं आलेली, पण काही टाइमच्या लिमिटमुळे आम्ही ह्या ठिकाणी स्पर्धा 15 स्पर्धकांना ह्या ठिकाणी आमंत्रित केलेले आहे.
रायगड जिल्ह्यात सध्या नवरात्रोत्सवाचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. पेण, पाली, सुधागड, नागोठणे आणि रोहा या विधानसभा मतदारसंघांमध्ये सार्वजनिक तसेच घरगुती नवरात्रोत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरे होत आहेत. याच पार्श्वभूमीवर दक्षिण रायगड भाजपा महामंत्री वैकुंठ पाटील आणि दक्षिण रायगड महिला मोर्चा उपाध्यक्षा शर्मिला पाटील यांनी विविध देवी मंदिरांना आणि सार्वजनिक नवरात्र मंडळांना भेटी दिल्या. पेण शहरातील गणेश मित्र मंडळ कोंबडपाडा येथील सार्वजनिक नवरात्र उत्सवाला त्यांनी विशेष भेट दिली. यावेळी वैकुंठशेठ पाटील आणि शर्मिला पाटील यांनी देवीचे मनोभावे दर्शन घेऊन पूजा आरती केली. भाविकांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी गर्दी केली होती. या भेटीदरम्यान वैकुंठशेठ पाटील यांचा मंडळाचे खजिनदार अतुल पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच महिला मंडळाच्या वतीनं जयवंती पवार यांनी शर्मिलाताई पाटील यांना साडी, नारळ आणि हळदी कुंकू देऊन ओटी भरत सन्मान केला.
त्याबद्दल मी तुमच्या या मंडळाचे खरंच मनापासून आभार मानते. खरं म्हटलं तर नवरात्रीमध्ये आपण 9 देवीच्या रूपांची पूजा करतो, पण इथं साक्षात मला सर्वच देवीची रूपं इथे तुमच्यात दिसत आहेत आणि मन भरून आलेलं आहे. असंच प्रेम आमच्यावर असंच ठेवा आणि परत बोलवत जावा, आम्ही येत जाऊ सर्वजणी. आणि सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देते नवरात्रीच्या.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे kokan.